आज आपल्या गावामध्ये तुम्ही बघताय आता बॅनर, इंडस इंडस टावर्स लिमिटेड ह्या कंपनीकडनं आपल्या गावामध्ये जे पूरग्रस्त आलं होतं त्या त्यांचा एक मदतीचा हात म्हणून जे अत्यावश्यक सेवामध्ये जो भाग आहे त्या कंपनीनं मोलाचा वाटा हा हत्तूर गाव आपल्याकडे चूज केलेला आहे. त्याचे जे मॅन एरिया मॅनेजर आहेत आप ह्या ठिकाणी आपले रामेश्वर भोसले साहेब आहेत, ते एरिया मॅनेजर ह्या इंडस टावर्स लिमिटेडचे एरिया मॅनेजर आहेत. त्यांच्यासोबतच आकाश पोद्दार साहेबसुद्धा एरिया मॅनेजर आहेत त्या कंपनीचे. त्यांनी आपल्या गावामध्ये जे पाणी आलेलं आहे, जे पूरग्रस्ताचे फटका बसलेला आपल्या गावामध्ये सर्वसामान्यांना, त्याचे कुठंतरी एक लहानसा हातभार आपल्या त्यांच्या कंपनीमार्फत लागावं म्हणून त्यांनी स्वेच्छेने आपल्या गावामध्ये फोन करून आपल्या गावामध्ये सेवा करण्यासाठी ते आलेले आहेत. आणि त्याचे आमचे जे विशेष सहकार्य जे आहे आमचे मित्र संतोषजी कुंभार सर हे पण सुद्धा ह्या ठिकाणी आहेत. ह्या कंपनीचा आम्ही आपल्या गावात गावातर्फे हत्तूर गावात ग्रामस्थाच्या वतीने आम्ही ह्या इंडस टावर्स लिमिटेड ह्या ग्रुपचं मी ह्या ठिकाणी विशेषतः धन्यवाद मानतो. कारण तुम्ही आता बघताय आता ह्या ठिकाणी तीस किट आहेत, अजून उरलेले किट ते उद्या डिस्ट्रीब्यूट करणार आहेत, कारण लाईटच्या ह्या कामामुळं आज पूर्ण होऊ शकत नाही, उद्या करतील ते नक्की सगळ्यांमार्फत ते पोहोचतील. हत्तूरच्या ग्रामस्थाच्या वतीने मी ह्या ठिकाणी कंपनीचे मॅनेजर रामेश्वर भोसले साहेब आपले एक दोन मिनिटं कंपनीचा आपण माहिती द्यावं.
मी रामेश्वर भोसले, अ, सोलापूर एरियाचे मॅनेजर, इंडस टॉवर लिमिटेड कंपनीतर्फे अ, एक मदत म्हणणार नाही, ही आमची जी एक जबाबदारी आहे, ठीक आहे, हे कर्तव्य आहे आमचं. आम्ही अ, या जिल्ह्यासाठी, अ, समाजासाठी सेवा करणं हे आमचं एक आद्य कर्तव्य आहे. जे फार मोठं नुकसान झालेलं आहे, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये जेवढं काही पाहिलं त्याच्यापेक्षा खूप पटीने नुकसान झालेलं आहे. तर खूप लोकांचं नुकसान झालं आहे, पण ते नुकसान खूप जास्त आहे. पण एक काडीची मदत म्हणून आमच्यातर्फे, कंपनीतर्फे एक आम्ही कंपनीला अप्रोच केला आणि आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, रवी सरांनी वगैरे लगेच अप्रुव्हल दिलं आणि एक कंपनी सी एस आर फंडामधून आपल्या गावाकरिता ही काही छोटीशी एक आमच्यातर्फे मदत पाठवलेली आहे, त्याचा स्वीकार तुम्ही करावा अशीच आमची नम्र विनंती.
धन्यवाद साहेब. आता त्यांच्याबरोबर आलेले एरिया मॅनेजर आकाश पोद्दार साहेब सुद्धा आपलं एक जे इंडस टावर जे लिमिटेड आहे, जे टावरचं जे काम असतात, आपण बघतो एअरटेल, आयडिया, इतर जे कंपन्या आहेत त्यांचं जे टावरचं जे काय टेक्निकल इश्यू असेल, मला वाटतं इंडस टावर्स लिमिटेड हे कंपनी बघत असेल. अधिक माहिती आपले आकाश पोद्दार साहेब बोलतील.
इंडस टावर्स लिमिटेड कंपनी जी आहे ती ॲक्च्युली मोबाईल टावर कंपनी आहे, जे की आपलं Airtel, Jio, Idea, B S N L coverage वगैरे पुरवठा करते. आता सध्याला जी मदत कंपनीकडून दिलेली आहे, ॲक्च्युली ह्या गोष्टी व्हायला नको होत्या, पण ते घडल्या. त्याच्यामुळे कंपनीकडून एक थोडासा हातभार म्हणून तुम्हाला सर्वांना म्हणजे दिवाळीच्या सणासाठी त्यांनी एक मदत पाठवलेली आहे. ती मदत स्वीकार करा. नुकसान वगैरे मी जेवढं शब्दात बोलेल तेवढं कमीच आहे, त्याच्या पटीनं कितीतरी नुकसान झालेलं आहे. ठीक आहे, तरी एवढं छोटीशी कंपनीकडून मदत तेवढी.
धन्यवाद पोद्दार साहेब. त्यानंतर हा बोला. आता आपण जे इंडस टावर्स लिमिटेड जे महत्त्वाचं जे वाटा आहे, आता साहेबांनी म्हटलं की आपण एक लहान लहानात लहान आहे, कारण आपल्याला वाटतो की खूप आता आपल्याला ज्यांचं घर गेलं नाही त्यांना ते दुःख त्यांना माहीत नाही आहे, ज्यांचं घर गेलं आहे आणि ज्यांना खरंच एक लहानसं जे दुःख निर्माण झालेलं आहे.
लाभार्थी
आता साहेब तुम्हाला सांगू शकतो इच्छितो, अल्पपूर्वक फाउंडेशन मार्फत आमचे जे सलाम भाई आहेत आणि त्यांच्या पूर्ण सगळ्या टीमनी फरच्या वाटप असू दे, त्यानंतर आपलं हे लाकूड असेल, आपला काय म्हणतात त्याला आपण वाशा असू दे, पत्रे असू दे, ह्या मार्फत वेगवेगळ्या अनेक अनेक खूप संस्था आहेत, जनसेवा फाउंडेशन संस्था आहे गावातले, असे खूप अनेक संस्था ह्या हत्तूर गावातल्या कुठल्याही गोष्टीचं कमी न पडता केलेले आहेत.
वाशा
आपलं नक्कीच ह्या ठिकाणी इंडस टावर्स लिमिटेडचा आम्ही ह्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आपण आता पोद्दार साहेब आणि साहेबांच्या हस्ते आपण एक प्राथमिक स्वरूपात जे किट वाटप करतोय आपण ह्या ठिकाणी करू आणि ज्यांना मिळालं नाहीत नक्कीच उद्या त्यांना त्यांच्या घरी पोहोचले जाईल, एवढं आम्ही ग्वाही देतो.
पोचून.